ह्याला काय इसवी सन काय नाही.
बांधलेला आहे. आतलं जे मंदिर आहे ते साधारण 400-500 वर्षापूर्वीचं असावं.
म्हणजे हे तिने वारुळ उकरून काढून तिथे स्वयंभूलिंग सापडलं.
एकाच गर्भगृहात दोन शिवलिंग असणं हे आम्ही आज पहिल्यांदाच पाहतोय. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि मल्लिकार्जुनाचं जे नातं आहे ते देखील आपल्याला माहिती आहे. कुठल्याही दिशेनं पाहिलं तरी तो एखाद्या शिवलिंगासारखा दिसतो. सूर्याची किरणं या मंदिरात असलेल्या दोन शिवलिंगांच्यावर कशा प्रकारे पडतात हे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आज आम्ही लवकर उठून यासाठी निघालो आहोत की आम्हाला आडीगावला जे मल्लिकार्जुन मंदिर आहे त्या मंदिरामध्ये सध्या 22 ते 30 मार्च या काळात जो किरणोत्सव आहे तो किरणोत्सव चुकवायचा नाही आहे. त्यासाठी आम्ही सकाळी लवकर बाहेर पडलो आणि आता आम्ही पुढच्या काही मिनिटातच या मंदिरात पोहोचणार आहे. तिथे जो किरणोत्सव होणार आहे तो आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. पुढच्या काळामध्ये आम्ही आमच्या the Marathi Bana या चॅनलतर्फे महाराष्ट्राचा आणि या देशाचा वारसा शोधायचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आम्ही महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात जिथं जिथं आम्हाला शक्य आहे तिथं जाऊन तिथल्या ऐतिहासिक गोष्टींची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. यासाठी आम्ही एक नवीन व्लॉगची मालिका सादर करतोय, ज्याच्यामध्ये आम्ही अशा मंदिरांना, अशा किल्ल्यांना किंवा अशा महत्त्वाच्या ऐतिहासिक स्थळांना भेटी देणार आणि नुसतं भेट देऊन ते मंदिर दाखवलं किंवा त्या मंदिराबद्दलची थोडी माहिती सांगितली असं न करता त्या मंदिराचा इतिहास, त्या गावाचा, त्या शहराचा इतिहास आणि त्या इतिहासाचं महाराष्ट्राच्या देशाच्या इतिहासातलं स्थान, त्याचं कॉन्ट्रीब्युशन, तिथल्या लोकांचं कॉन्ट्रीब्युशन हे सगळं सांगायचा आम्ही प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आज आम्ही आलोय आडीच्या मंदिरामध्ये. आडी हे महाराष्ट्र आणि कर्नाटक यांच्या सीमेवरचं एक गाव आहे. टेक्निकली हे गाव कर्नाटकच्या सीमेमध्ये असल्यामुळं हे आता सध्या कर्नाटकच्या निपाणी तालुक्यात आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांच्या सीमेवरती जर तुम्ही नॅशनल हायवेवरून बेंगलोरच्या दिशेने जात असाल तर कोल्हापूरच्या पुढं साधारण 20-25 किलोमीटरवरती तुम्हाला हा हायवेवरून डाव्या हाताला आडीचा डोंगर दिसतो. या डोंगरावरच हे मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे. हा जो मल्लिकार्जुनाचा डोंगर आहे तो असं म्हणतात की एका शिवलिंगाचंच प्रतिरूप आहे. म्हणजे या पर्वताकडे जर तुम्ही पाहिलं, कुठल्याही दिशेनं पाहिलं तरी तो एखाद्या शिवलिंगासारखा दिसतो, कारण या पर्वताच्या कुठल्याही बाजूला डोंगर नाही आहे. आपण व्हिडिओमध्ये देखील हे पाहिले की या पर्वताच्या कोणत्याही दिशेला दुसरा पर्वत किंवा डोंगर रांग अशी नाही आहे. त्यामुळं या पर्वताकडं आपण जर कुठल्याही बाजूनं बघितलं तर असं वाटतं की जणू काय शंकराचे एखादं शिवलिंग आहे किंवा एखादी पिंड आहे की काय. आणि याच डोंगराच्या शिखरावर मग मल्लिकार्जुन देवाचं मंदिर आहे आणि तिथं देखील मंदिरामध्ये दोन शिवलिंग आहेत, ते आपण मंदिरामध्ये जाऊन पाहणारच आहे. आम्ही आता जस्ट मंदिरात पोहोचलो आहोत. मंदिरात जाताना सर्वात अगोदर आपल्याला लागतो तो मंदिराचा दरवाजा.
मंदिराचा दरवाजा साधारण 200-300 वर्षापूर्वीचा आहे हे पाहिल्यानंतर सहज लक्षात येतं. आत गेल्यानंतर आपल्याला शृंगी भृंगी या देवतांची छोटी छोटी देवळं दिसतात, एक छोटासा नंदी दिसतो आणि तिथून पुढं आत गेल्यानंतर मग मंदिराचा मुख्य गाभाऱ्याचा भाग येतो. मंदिराचा हा बाहेरचा एक्सटेंडेड पार्ट आहे, तो नंतरचा बांधलेला आहे. आतलं जे मंदिर आहे ते साधारण 400-500 वर्षापूर्वीचं असावं असं लक्षात येतं. मंदिराच्या अत्यंत जुन्या अशा दगडी या भिंती आहेत आणि समोरच गेल्यानंतर इथे एक पितळेचा नंदी आहे आणि तिथून आत आपण गाभाऱ्यात जर बघितलं तर गाभाऱ्यात आपल्याला शंकराच्या शिवलिंगाची दोन रूपं दिसतात. इथल्या पुजाऱ्यांशी बोलताना आम्हाला असं कळलं की ही शिव आणि शक्ती या दोन्हीची रूपं आहेत. म्हणजे एका मंदिरात एकाच गर्भगृहात दोन शिवलिंग असणं हे आम्ही आज पहिल्यांदाच पाहतोय. या मंदिरामध्ये किरणोत्सव होताना रोज सकाळी सूर्योदय होताच सूर्योदयाबरोबर सूर्याची किरणं या मंदिरात असलेल्या दोन शिवलिंगांच्यावर कशा प्रकारे पडतात हे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, हे तुम्ही या फोटोमध्ये पाहू शकता. यामध्ये समोरून बरोबर सकाळी 6:30 ते 6:45 च्या दरम्यान ही सूर्यकिरणं बरोबर या शिवलिंगावर पडताना तुम्हाला दिसतात. हे जर तुम्हाला देखील बघायचं असेल तर आणि तुम्ही कोल्हापूर किंवा कर्नाटकातल्या बेळगावच्या आसपास राहत असाल तर तुम्ही देखील या आडीच्या मल्लिकार्जुन मंदिरात येऊन हे सहज बघू शकता. यासाठी तुम्हाला एक करावं लागेल, तुम्हाला खूप लवकर सकाळी यावं लागेल. हा मल्लिकार्जुनाचा डोंगर कसा आहे ते तर तुम्ही बघितलंच आहे आतापर्यंत, पण आता मी तुम्हाला सांगतो की हे मल्लिकार्जुन मंदिर हे साधारण 400 ते 500 वर्षापूर्वी बांधलेलं असं दिसतंय. मंदिर तुम्ही जर बघू शकाल तर मंदिर एक दाक्षिणात्य शैलीमध्ये बांधलेलं आहे. दाक्षिणात्य शैलीमध्ये जशा प्रकारची गोपूर असतात तशाच प्रकारचं गोपूर या मंदिरावरती बांधलेलं आहे. याला बऱ्याच कागदपत्रांमध्ये विमान असं देखील म्हणतात. किती वर्षापासून हे मंदिर आहे आणि मंदिराची स्थापना कधी झाली किंवा कुणी केली याच्याबद्दल काय तुम्हाला माहिती आहे?
ह्याला काय इसवी सन काय नाही आहे. हे लखनापूरचे सोमनाथ पाटील म्हणजे हजारो वर्षापूर्वी त्यांनी श्रीशैल मल्लिकार्जुनला चालत जात होते आणि त्यांचा वृद्धापकाळ झाल्यानंतर त्यांच्या दृष्टांतमध्ये मल्लिकार्जुन असं सांगितलं की मी आडी मल्ल्याच्या डोंगरमध्ये आहे, तिथं तुम्ही इथं जावा. आणि मग तेव्हापासून त्यांनी इथं येऊन ते प्रतिस्थापना म्हणजे हे त्यांनी वारूळ उकरून काढून तिथं स्वयंभूलिंग सापडलं त्यासनी.
ओके, म्हणजे वारुळात आता सध्या मंदिरात जी दोन लिंग दिसत आहेत,
होय, ते शिवशक्ती असं त्याचं हे आहे शक्ती.
शिव आणि शक्ती, या दोन्ही लिंगांच्या पैकी ही दोन्ही लिंग वारुळातच सापडलेली होती
हा, दोन्ही लिंग वारूळमध्ये सापडले ते.
आणि याचा काळ आपल्याला असा निश्चित निर्धारित करता येत नाही.
असं काय त्याचं काय इसवी सन नाहीच आहे.
पण मंदिर तरी किमान एक 500 वर्षापूर्वीचं तर पूर्वीचं बांधकाम.
500 वर्षाच्या पूर्वी आहे. म्हणजे इथं एक महाराज होते की नाही पाठीमाल्या ह्याच्यामध्ये मागचं माही 4ला वारले त्यांनी, त्यांची 8वी पिढी होती बघा, म्हणजे मंदिर बांधलेल्यांची त्यांची.
ओके. आता पुजारी म्हणून किंवा इथं जे आता पूजेचं काम तुम्ही करताय ते तुम्ही कधीपासून करताय?
होय, हे आमचं वंश परंपरा आहे.
किती पिढ्यांचा आता तुम्हाला ज्ञात इतिहास आहे,
होय, आमच्या 3 पिढ्यांचा तरी मला अनुभव आहे बघा, माहीत आहे.
तुम्हाला माहिती आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातली एक गोष्ट आपल्या सर्वांना माहिती आहे, ते म्हणजे महाराज जेव्हा दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमेला गेले तेव्हा ते श्रीशैलमच्या शंकराच्या देवळात गेले. त्या श्रीशैलमच्या महादेवाचं नावच आहे मल्लिकार्जुन महादेव. मल्लिकार्जुन हे महादेवाचंच एक रूप आहे आणि ते श्रीशैलम हे त्याचं मुख्य मंदिर आहे मल्लिकार्जुनाचं. आत्ता आपण ज्या मंदिरात आलोय हे देखील मल्लिकार्जुन मंदिरच आहे. मल्लिकार्जुन मंदिराचाच एक भाग असलेलं हे मंदिर आहे. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि मल्लिकार्जुनाचं जे नातं आहे ते देखील आपल्याला माहिती आहे. असंही सांगितलं जातं की जेव्हा महाराज मल्लिकार्जुन मंदिरात पोचले, श्रीशैलमला गेले, तेव्हा त्यांना एक प्रकारचा साक्षात्कार झाला. त्यांना असं वाटायला लागलं की आपण भरपूर आयुष्यभर धावपळ केली, आता या ठिकाणी आपण थांबावं, आपण संन्यास घ्यावा, अशा प्रकारचे विचार महाराजांच्या मनात मल्लिकार्जुन मंदिरात आले होते. तेव्हा जेव्हा ते श्रीशैलमला गेले, तेच मल्लिकार्जुनाचं मंदिर या आडी या ठिकाणी आहे. हे मंदिर अतिशय सुंदर, अतिशय सुरेख आणि अतिशय जुनं असं हे मंदिर आहे. आपणा सर्वांना रामायणातल्या लक्ष्मणाची एक गोष्ट माहिती आहे की जेव्हा राम आणि रावण यांचं युद्ध सुरू होतं तेव्हा रावणाचा मुलगा असलेल्या इंद्रजितानं ब्रह्मास्त्राचा वापर लक्ष्मणावर केला, तेव्हा लक्ष्मण गंभीररित्या जखमी झाला. त्यावेळी त्याला वाचवण्यासाठी सुषेण नावाच्या वैद्यानं सांगितलं की हिमालय पर्वतातून संजीवनी बोटी घेऊन यायला लागेल. आणि ही संजीवनी बोटी आणायला जेव्हा हनुमान तिथं पोचले तेव्हा हनुमानाला संजीवनी बोटी सापडली नाही. तेव्हा हनुमान येताना संपूर्ण द्रोणगिरी पर्वतच घेऊन आला. असं म्हणतात की जेव्हा हनुमान द्रोणगिरी पर्वत घेऊन येत होता तेव्हा त्या पर्वताचा एक कडा तुटला आणि तो एक कडा या ठिकाणी पडला, म्हणूनच या पर्वताला संजीवन पर्वत असं देखील म्हणतात. या मंदिराकडे जाताना मंदिराच्या मध्यभागावरती म्हणजे अर्ध्या अंतरावरती एक दत्ताचं पुरातन मंदिर आहे. आम्ही या दत्ताच्या पुरातन मंदिराकडे थोड्या वेळात जाणारच आहोत. ते पाहण्यासाठीच आपण या पायवाटेने निघालेलो आहे. तुम्ही कुठल्याही दिशेने गेलात तर तुम्हाला पायऱ्यांवरून चढून जावं लागतं, किंवा जर तुम्ही गाडी घेऊन सरळ वरच्या मंदिराकडे गेला मल्लिकार्जुनाच्या, तर तिकडून या मंदिराकडे येण्यासाठी उतरायच्या पायऱ्या आहेत. तर दरवर्षी 22 ते 30 मार्च या कालावधीमध्ये या ठिकाणी किरणोत्सव असतो. महादेवाच्या पिंडीवरती सूर्योदयाच्या वेळी डायरेक्ट सूर्याचे किरण पडतात. हा जर सोहळा तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही या आडीच्या मंदिराला नक्की भेट द्या. आम्ही आता आमच्या परतीच्या प्रवासाला निघालोय. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.